हाय, हॅलो, नमस्कार. Revathi recipeमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर झणझणीत आणि वेगळ्या पद्धतीने ना अगदी झटपट असं होणार आहे ना शेवग्याच्या शेंगाचं कालवण बनवलेलं आहे किंवा रस्सा बनवलेला आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि अगदी सोपी रेसिपी आहे आणि एकदम भन्नाट चवीची अशी. तर इथे मी ना शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत आणि शेवग्याची शेंग आहे ना पहिल्यांदा अगोदर स्वच्छ अशी धुवून घेतलेली आहे. आणि आता आपण आहे ना सगळ्यात अगोदर शेवग्याची शेंग आहे ना हे बघा ह्या पद्धतीने ना चिरून घ्यायची. तर असे आहेत ना एवढे मोठे आपण आहेत ना तुकडे करून घेणार आहे. आणि शेवग्याची शेंग अशी आपण कट केली ना की वरची जी साल असते ना ती साल काढून घ्यायची. अगदी सगळी साल काढायची नाही, पण जेवढी निघेल तेवढी साल आपण आहे ना काढून घ्यायची. तर शेंगा छान अशा मी एकसारख्या आहेत ना कट करून घेतलेल्या आहेत. एक टोप घेतलेला आहे. आपल्याला टोपामध्ये ना शेंगा पहिल्यांदा शिजवून घ्यायच्यात. टोपामध्ये पाणी घेतलेले आहे. शेंगा अगोदर आपण धुवून घेतलेले आहेत. शेंगा आपण पाण्यामध्ये टाकूयात, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात आणि हळद टाकूयात. आता आपण एक वाटण बनवणार आहे. तर एक कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, खोबरं, कोथिंबीर, आलं लसूण घेतलेलं आहे. कांदा पहिल्यांदा आपण आहे ना असा उभा चिरून घेऊयात. हे बघा कांदा छान असा उभा चिरून घेतलेला आहे. टोमॅटोच्या पण आहे ना मोठ्या मोठ्या फोडी करून घेऊयात. आणि एक लसणाच्या गड्डी घेतलेली आहे, लसूण सोलून घेऊयात. लसूण सोलून घेतलेला आहे आणि 1 इंच आहे ना आलं घेतलेलं आहे. आलंसुद्धा आपण आहे ना चिरून घेणार आहे. आता इथे शेंगासुद्धा आपल्या आहेत ना छान अशा शिजत आहेत. शेंगा जास्त मऊ शिजवायच्या नाहीत. आपण आता वाटण भाजून घेऊयात. हे पहिल्यांदा कढई घेतली, कढईमध्ये पहिल्यांदा आपण खोबरं भाजूयात. खोबरं जरा एकसारखं हलवायचं, थोडासा कलर आला एका साईडला करून घेऊयात आणि त्याच्यामध्ये 1 चमच पांढरे तीळ टाकूयात. खोबरं आणि पांढरे तीळ भाजायला काही जास्त वेळ लागत नाही, त्याच्यामुळे हे दोन्हीही एकत्रच भाजायचं आणि एकसारखं भाजायचं. म्हणजे खोबरं आपलं आहे ना करपू द्यायचं नाही किंवा तीळही करपू द्यायचे नाहीत. बघा खोबरं आणि तीळ छान असे भाजलेले आहेत. आता हे काढून घेऊयात. आता त्याच कढईमध्ये कांदा टाकणार आहे. कांदा टाकलेला आहे आणि कांदा भाजताना आहे ना तेलाचा वापर करायचा आहे. तेल टाकूयात आणि कांदा छान असा एकसारखा हलवत अगदी सोनेरी कलर येईपर्यंत आपल्याला आहे ना परतून घ्यायचा आहे. कांद्याला आहे ना छान असा एकदम असा पिंक पिंक असा कलर आलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण लसूण टाकूयात, आलं टाकूयात आणि लसूण आणि आलंसुद्धा छान एक 2-3 मिनिट आपल्याला मीडियम गॅसवरती ना भाजून घ्यायचं आहे. आता लसूण, आलं आणि कांदा छान असा भाजलेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकूयात. तो टोमॅटो आहे ना आपला असा थोडासा मऊ पडेपर्यंत आहे ना आपल्याला भाजून घ्यायचा आहे.
हे बघा, असं टोमॅटो आपला आहे ना अगदी छान असा मऊ थोडासा झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण कोथिंबीर घेतली, ती कोथिंबीर चिरून टाकूयात. आणि आता कांदा, टोमॅटो, लसूण, आलं हे छान असं आहे ना परतून घेऊयात. आणि पहिल्यांदा आपण खोबरं आणि तीळ टाकलेले भाजलेले आहेत ना, ते खोबरं आणि तीळ ह्याच्यामध्ये टाकूयात आणि पुन्हा एक मिनिटभर परतून घेऊयात. आणि थंड करून आहे ना हे थोडंसं पाण्याचा वापर करून मिक्सरला एकदम बारीक असं वाटून घेऊयात. तर शेंगा आपण शिजल्यात का बघूयात. तर शेवग्याची शेंग जास्तसुद्धा शिजवायची नाही. हे बघा, अगदी अशी हाताने दाबली ना की लगेचच मऊ होते, जाणवते आपल्याला, म्हणजे शेंग आपली छान अशी शिजवलेली आहे. तर आपण कांदा खोबरं ज्या कढईत भाजलेला आहे ना त्याच कढईमध्ये मी कालवण बनवणार आहे. तर तेल टाकलेलं आहे, भरपूर असं तेल टाकलेलं आहे आणि आपण वाटण टाकणार आहे आणि छान एकसारखं हलवत राहायचं. मीडियम गॅस ठेवायचा. आपण वाटण बारीक करताना पाण्याचा वापर केलेला आहे, ते पाणी पूर्ण आहे ना आपल्याला आटवून घ्यायचं आहे. छान तेल सुटेपर्यंत आपल्याला वाटण भाजून घ्यायचं आहे. तर छान तेल सुटलेलं आहे. आता एक चमच कसुरी मेथी टाकूयात. कसुरी मेथीने पण आहे ना खूप सुंदर अशी चव येते आणि कसुरी मेथी टाकली की लगेचच आपल्याला एक सुगंध हे होतो. हे छान असं भाजूयात. बघू शकता मस्त तेल सुटेपर्यंत भाजलेले. आता सुके मसाले टाकूयात. तर कांदा लसूण मसाला टाकलेला आहे, जिरा पावडर, धना पावडर, गरम मसाला आणि मस्त कलर येण्यासाठी ना मिरची पावडर टाकूयात. आता हे सुद्धा आपल्याला आहे ना एक मिनिटभर फक्त आहे ना परतून घ्यायचं आहे. पाहू शकता एक मिनिटभर आपण आहे ना हे परतून घेणार आहे. आता आपण शेवग्याचे शेंग जे शिजवलेलं आहे ना ते पाण्यासकट आहे ना आपल्याला हे टाकायचं आहे. आता तुम्हाला जर अजून रस्सा जास्त बनवायचा असेल तर तुम्ही इथं आहे ना गरम पाण्याचा वापर करा, थंड पाणी टाकू नका, गरम पाण्याचा वापर करा. व्यवस्थित असं हे मिक्स करूयात. चवीनुसार मीठ टाकूयात. शेंगा शिजताना सुद्धा आपण मीठ टाकलेलं आहे. आणि एक उकळी आली ना की गॅस एकदम बारीक ठेवायचा आणि बारीक गॅसवरती अजून एक 7-8 मिनिट आहे ना छान अशा शेंगांना आहे ना आपल्या उकळी येऊ द्यायची, म्हणजे पूर्ण शेंगांमध्ये आपले हे जे मसाले आहेत ना ते छान असे शिजले जातील. तर बघू शकता मस्त अशी आपली शेवग्याच्या शेंगाची आहे ना रस्सा झालेला आहे. तर व्हिडिओ कसा वाटला तो तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा आणि तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीनं शेवग्याच्या शेंगाचा रस्सा करून बघा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.